रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
नाव संतोष मारुती धोत्रे. माझा रिक्षा क्रमांक MH 46 BD 0536. माझी गाडी RTOनी पकडली होती पनवेल सिग्नल ओरियन मॉलच्या समोर. त्यांनी गाडी इथे डेपोमध्ये जमा केली, पनवेल डेपोमध्ये. त्यांनी जमा केल्याबरोबर RTOची जी माझी फाईन होती मी तिथे RTOला जमा केली. त्याच्यानंतर माझी गाडी इथं परिवहनमध्ये, माझी गाडी 8/4/2025ला जमा केली होती. काल मी गाडी सोडवली. 51 दिवसानंतर गाडी जी मी 3000 रुपये माझ्याकडून पेमेंट मागायला गेले, मागितलं यांनी. 3009 रुपये मी यांच्याकडे महामंडळाकडे पैसे भरले. त्याच्यानंतर माझी गाडी मी बघण्यासाठी गेलो, माझं सर्व सामान चोरीला गेलेलं आहे. बॅटरी, टायर्स, सीट्स कवर, सगळं गाडीचं नुकसान झालं आहे. आज ह्या माझ्या गाडीबरोबर झालेलं आहे. याच्या अगोदर किती लाखो लाखो लोकांची चोरी झाली असेल, करोड रुपयाची चोरी झाली असेल, याला जबाबदार कोण आहे? RTOना हेच मला विचारायचं आहे की मी तुमचा मेमो भरला आहे, तुमची कारवाई माझ्यावरती होती, ती मी पैसे भरले तुम्हाला. आता माझ्या कारवाईचे माझे पैसे कोण देणार? माझे पार्किंगचे पैसे तुम्ही तिथून घेतले, मी पार्किंगचे पैसेसुद्धा भरले, 3009 रुपये माझ्याकडून घेतले गेले साहेब. त्याच्यानंतर परिवहन महामंडळ, हे बघा, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांनी माझ्याकडून 3009 रुपये पैसे घेतले. हां, 9 रुपये घेतले. याचे पैसे याला जिम्मेदारी कोण आहे? RTO आहे का पनवेल डेपो आहे? हे पैसे कुठं जात आहेत? ही चोरी कोण करत आहे? कशाबद्दल होत आहे? करोड रुपयाचं चोरी झाली असेल, मागे झाली असेल, आत्ता झाली असेल, मग ह्याला कोण जबाबदार आहे? माझा खर्च मला मिळण्यात यावा सर्व.
याबाबत आपण तक्रार कुठे केलेली आहे?
याबाबत मी पनवेल शहर पोलीस ठाण्यात अर्ज दाखल केलेला आहे आणि हे मला असं त्यांनी दिलेलं आहे सर्व. आणि मला माझा खर्च मिळण्यात यावा. हा खर्च माझा कोण देणार? हे किती लोकांबरोबर होत असेल? माझ्या गाडीची बॅटरी गेली, टायर्स गेले. आज सगळ्या गाड्यांचे इथे टायर्स गाड्यांना, बॅटरी कुठल्याच गाड्यांना नाही आहे. इथे एवढ्या गाड्या लागलेल्या आहेत, सगळ्यांच्या समोर रिक्षा उभी आहे बघा, त्या गाडीला टायरसुद्धा नाही आहेत. माझी गाडी लॉक असताना सकट ती गाडीमधून चोरी होते. ही चोरी केली कोणी? याला जबाबदार कोण आहे? RTO, Panvel depot की सुरक्षा रक्षक, मुंबईचे सुरक्षा रक्षक इथे आहेत? याला जबाबदार कोण आहे? आणि माझे हे पैसे देणार कोण? हे आज मी रिक्षावरती कमवून हे सर्व करतोय. आज माझं एवढं नुकसान झालं, जे RTOचं नुकसान झालं, मी 20,000 रुपये माझे भरले तिथे, आणि आज हे माझं सगळं चोरीला गेलं, ते माझं कोण देणार? आज आम्ही कोणाकडे विचारावा? गोरगरिबांबरोबर असं नाही व्हावा. जबाबदार कोण असणार आहे या गोष्टीला, याचं मला गव्हर्नमेंटनी उत्तर द्यावं.